चिंचोली काटीमध्ये सौ तृप्तीताई खरे यांचा झंझावाती प्रचार. घड्याळाच्या चिन्हावर मतदान करण्याचं प्राध्यापक महेश भोसले यांचं आवाहन. चिंचोली काटे येथे आमदार माननीय राजाभाऊ खरे यांच्या पत्नी सौ तृप्तीताई राजाभाऊ खरे यांचा प्रचार दौरा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या दौऱ्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर सभेस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी बोलताना प्राध्यापक महेश भोसले सर यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करत विकास कामांच्या जोरावर दोन्ही उमेदवार निवडून आणण्याचं आवाहन केलं. प्राध्यापक महेश भोसले यांनी आपल्या भाषणात स्पष्ट केलं की कामती जिल्हा परिषद आणि सावळेश्वर पंचायत समिती गणाच्या सर्वांगीण विकासासाठी घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करणं काळाची गरज आहे. आमदार राजाभाऊ खरे यांनी मतदारसंघात केलेल्या कामाचा पाढा वाचत हा विकास असाच पुढे नेण्यासाठी सौ तृप्तीताई खरे यांच्या नेतृत्वात प्रचार यंत्रणा सक्रिय असल्याचं त्यांनी सांगितलंय. सौ तृप्तीताई खरे यांनी घरोघरी जाऊन महिलांशी आणि ज्येष्ठ नागरिकांशी संवाद साधला. त्यांच्या समस्या जाणून घेत आगामी काळात विकास कामे मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. या सभेला चिंचोली काटी परिसरातील ग्रामस्थ, तरुण वर्ग, पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकच ध्यास विकास अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.